जय Shree krishna मित्रांनो, आजच्या कथेत आपण सर्वांना कळेल की कोणत्या शापामुळे स्त्री काळाच्या आधी विधवा होते आणि अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या एका भक्त स्त्रीने आयुष्यात कधीही करू नयेत, ज्यामुळे स्त्रिया काळाच्या आधी विधवा होतात. सर्व माता आणि बहिणींना विनंती आहे की ही कथा पूर्णपणे ऐका. तुमच्या जास्त वेळ न घेता आपण कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, एकेकाळी भगवान विष्णूचे सर्वात मोठे भक्त देवराशी मुनी आकाशात फिरत होते. तेव्हा ते आकाशात उभे राहिले आणि त्यांनी पाहिले की काही स्त्रिया पृथ्वीवर फुले तोडत आहेत, ज्या त्यांच्याच वयाच्या दिसत होत्या, परंतु त्यापैकी एक विधवा झाली होती आणि खूप दुःखी जीवन जगत होती आणि त्याच वयाच्या उर्वरित स्त्रिया त्यांच्या पतींसह आनंदाने आपले जीवन जगत होत्या. हे दृश्य पाहून देवर्षी नारद थेट यमराजाकडे गेले, जो देव मनुष्याला त्याच्या पापांनुसार आणि पुण्यनुसार शिक्षा देतो. ते तिथे पोहोचले आणि यमराजाला नमस्कार केला आणि यमराजला म्हणाले, हे धर्मराज, आज मी तुमच्याकडे एक प्रश्न विचारण्यासाठी आलो आहे. यमराजजी म्हणतात, हे देवऋषी, तुमचा तो प्रश्न काय आहे ते मला सांगा. जर मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकलो तर मी तुम्हाला त्याबद्दल नक्कीच सांगेन. मग देवऋषी नारदजी म्हणतात, हो धर्मराज, जेव्हा मी आकाशातून फिरत होतो तेव्हा मी पाहिले की काही स्त्रिया पृथ्वीवर फुले तोडत आहेत. त्या त्याच वयाच्या दिसत होत्या, पण त्यापैकी एक विधवा झाली होती आणि खूप दुःखी जीवन जगत होती आणि त्याच वयाच्या उर्वरित स्त्रिया त्यांच्या पतींसोबत आनंदाने जीवन जगत होत्या. मला तुमच्याकडून फक्त या तीन गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत की कोणती स्त्री काळाच्या आधी विधवा होते आणि आयुष्यभर दुःखी जीवन जगते. आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे की कोणत्या स्त्रीला आयुष्यात कधीही शांती आणि आनंद मिळत नाही. आणि माझा तिसरा प्रश्न असा आहे की अशी कोणती गोष्ट आहे जी पत्नी तिच्या पतीने मागितली तरी त्याला देत नाही. अशा प्रकारे देवऋषी नारदांचे तीन प्रश्न ऐकल्यानंतर यमराज म्हणतात, हे देवऋषी नारदजी, तुम्ही ज्या स्त्रियांबद्दल बोलत आहात त्यापैकी एक स्त्री काळाच्या आधी विधवा झाली आहे आणि दुःखी जीवन जगत आहे आणि तिथे इतर स्त्रिया विवाहित आहेत आणि त्यांच्या पतींसोबत आनंदी जीवन जगत आहेत. तुम्हाला हे असे का आहे हे जाणून घ्यायचे आहे. तर ऐका, मला या सर्व प्रश्नांची उत्तरे एका कथेद्वारे द्यायची आहेत. ही कहाणी खूप काळजीपूर्वक ऐका, कारण जे अपूर्ण कथा ऐकतात त्यांना फक्त अपूर्ण ज्ञान मिळते, जे आयुष्यात कधीही उपयुक्त नसते. आणि जर तुम्ही काळजीपूर्वक ऐकले तर कथा ऐकल्यानंतर तुम्हाला तुमच्या तीनही प्रश्नांची उत्तरे मिळतील. मग देव ऋषी नारद म्हणतात, हे धर्मराज, मी तुम्हाला वचन देतो की मी ही कथा पूर्णपणे ऐकेन आणि तुमच्याद्वारे जगातील सर्व महिलांना ही कथा सांगेन. देव ऋषी नारदांकडून हे ऐकून यमराज म्हणतात, हे देव ऋषी नारद, सर्वप्रथम मी तुम्हाला एका विवाहित स्त्रीची कहाणी सांगू इच्छितो जी एक विवाहित स्त्री म्हणून आनंदी जीवन जगत आहे आणि तुम्ही ज्या विवाहित स्त्रीबद्दल बोलत आहात ती दुसरी तिसरी कोणी नसून कौशल राजाच्या सेवकाची पत्नी आहे आणि ज्या सेवकाची पत्नी ती आहे त्याला त्याच्या पत्नीवर पूर्ण विश्वास आहे की माझी पत्नी एक चारित्र्यवान आणि समर्पित स्त्री आहे ज्याची स्तुती शहरातील प्रत्येक जण ऐकतो. तो असे करायचा आणि त्याच्या साथीदारांना त्याच्या पत्नीची स्तुती करायचा. मग धर्मराज म्हणाले, हे देवऋषी नारदजी, त्या सेवकाच्या पत्नीची चर्चा संपूर्ण शहरात सुरू झाली. हळूहळू ही बातमी पसरली आणि राजाच्या दरबारात पोहोचली. हे ऐकून राजाने आपल्या सेवकाला बोलावून सेवकाला म्हटले, तू सर्वांना सांगतोस की तुझी पत्नी एक चारित्र्यवान आणि तिच्या पतीशी विश्वासू आहे. तुझी पत्नी खरोखरच चारित्र्यवान आणि तिच्या पतीशी विश्वासू आहे का? तुझी पत्नी एक धार्मिक स्त्री आहे आणि ती तुझ्याशिवाय इतर कोणत्याही पुरुषाकडे पाहत नाही, यावर तुला पूर्ण विश्वास आहे का? याचा काही पुरावा आहे का? राजाचे हे ऐकून सेवक म्हणाला, महाराज, मला माझ्या पत्नीवर पूर्ण विश्वास आहे की ती एक विश्वासू स्त्री आहे आणि माझ्याशिवाय ती इतर पुरुषांकडे पाहत नाही. सेवकाचे हे ऐकून राजाच्या एका मंत्र्यांनी म्हटले, मला माफ करा महाराज, एक स्त्री दुसऱ्या कोणत्याही पुरुषाकडे पाहत नाही हे कसे शक्य आहे? हे अशक्य आहे. मग मंत्र्याने राजाला म्हटले, महाराज, जर मी या सेवकाला चुकीचे सिद्ध केले आणि त्याच्या पत्नीचे पावित्र्य नष्ट केले तर तिला काय शिक्षा होईल? मग सेवक म्हणाला, महाराज, जर मुख्यमंत्र्यांनी माझ्या पत्नीचे पावित्र्य नष्ट केले तर तुम्ही मला मृत्यूदंड द्यावा आणि जर मुख्यमंत्र्यांनी माझ्या पत्नीचे पावित्र्य नष्ट केले नाही तर त्यालाही काही शिक्षा मिळावी. सेवकाचे हे ऐकून राजाने सांगितले की मंत्र्यालाही मृत्यूदंड दिला जाईल. मंत्र्याने हे मान्य केले आणि सेवकाला विचारले, मी तुमच्या पत्नीकडून अशी कोणती गोष्ट आणावी जेणेकरून तुम्हाला विश्वास बसेल की मी तुमच्या पत्नीचे पावित्र्य नष्ट केले आहे? नोकर म्हणाला, मुख्यमंत्रीजी, माझ्या लग्नाच्या वेळी मला माझ्या पत्नीकडून हुंड्यात एक बांगड्या आणि एक कुर्ती मिळाली होती आणि या दोन्ही गोष्टी माझ्या पत्नीने खूप काळजीपूर्वक ठेवल्या आहेत, कारण या दोन्ही गोष्टी एका विश्वासू स्त्रीसाठी वैवाहिक आनंदाचे प्रतीक आहेत. जर तुम्ही माझ्या पत्नीकडून या दोन्ही गोष्टी आणून मला दाखवल्या तर मी मान्य करेन की तुम्ही माझ्या पत्नीची निष्ठा नष्ट केली आहे. मुख्यमंत्रीजी, मग मंत्र्यांनी नोकराची अट मान्य केली आणि तो दरबारातून निघून शहरात गेला आणि काळी जादू करणाऱ्या एका महिलेला भेटला. कोणीही जे काम करू शकत नव्हते ती महिला काळी जादू करत असे. मग मंत्र्यांनी त्या महिलेला सर्व काही सांगितले आणि म्हणाले की तुम्ही मला त्या नोकराच्या पत्नीशी कसे तरी संबंध लावा, त्या बदल्यात मी तुम्हाला हवे तितके पैसे देण्यास तयार आहे. मंत्र्यांचे बोलणे ऐकून ती महिला म्हणाली, मंत्रीजी, तुम्हाला हे सांगणे सोपे वाटेल पण तसे नाही. तुम्ही ज्या महिलेबद्दल बोलत आहात ती एक विश्वासू महिला आहे. तिला पैशाचा लोभ नाही किंवा कोणताही उद्देश नाही. तुम्हाला काय वाटते, ती तुम्हाला पराभूत करेल आणि तुम्हाला मारहाण करेल. मग ती महिला म्हणते, मुख्यमंत्री, ती तुमच्यावर थुंकेल. करार मला द्या आणि जर त्यांच्या पत्नीच्या मांडीजवळ काही खूण असेल तर ती खूण पहा आणि मला त्याबद्दल सांगा. मग तुम्ही जे काही बक्षीस मागाल ते मी तुम्हाला देईन. तुम्हाला हवे तितके पैसे मी देईन, फक्त हे काम माझ्यासाठी करा. मंत्र्याकडून हे ऐकून काळी जादू करणारी स्त्री पैशाची लोभस झाली आणि म्हणाली, ठीक आहे, मी तुमचे काम नक्कीच करेन, पण मी जे पैसे मागतो ते तुम्हाला द्यावे लागतील. मंत्र्याने ठीक म्हटले आणि मग ती स्त्री सेवकाच्या घरी कपडे बदलत जाते आणि सेवकाच्या पत्नीला सांगते, मुलगी, मी तुझ्या नव्याची मावशी आहे, मी खूप वर्षांनी आली आहे. मग सेवकाची पत्नी म्हणाली, तू इतक्या वर्षांनी आली आहेस म्हणूनच मी तुला आधी कधीच पाहिले नाही, म्हणूनच मी तुला ओळखू शकले नाही. आणि अशा प्रकारे ती स्त्री त्या सेवकाच्या घरी काकू म्हणून राहू लागली. सेवकाची पत्नी त्या महिलेला तिची मावशी मानून खूप आदराने वागवत होती, पण तिला हे माहीत नव्हते की काळी जादू करणारी ही स्त्री मंत्र्याने तिला फसवण्यासाठी आणि तिच्या पतीचा धर्म नष्ट करण्यासाठी पाठवली आहे. आता ती स्त्री सेवकाच्या घरी आनंदाने राहू लागली आणि सेवकाच्या पत्नीवर खोटे प्रेम करू लागली. एके दिवशी नोकराची बायको बाथरूममध्ये आंघोळ करण्यासाठी गेली. नंतर थोड्या वेळाने ती बाईही नोकराच्या बायकोकडे गेली आणि तिची कंबर घासू लागली. त्या समर्पित बायकोने खूप नकार दिला, पण तरीही ती बाई राजी झाली नाही आणि ती म्हणाली की तू मला माझ्या स्वतःच्या मुलीपेक्षाही प्रिय आहेस, म्हणून नकार देऊ नकोस. खूप दिवसांनी आपण पहिल्यांदाच भेटत आहोत. आणि हे म्हणत असताना ती बाई तिला शब्दांच्या जाळ्यात अडकवू लागली आणि मग संधी साधून तिला दिसले की त्या विश्वासू महिलेच्या गुप्तांगाजवळ मांडीवर एक तीळ आहे, जो त्या जादूटोणा करणाऱ्या महिलेने पाहिला आणि तिचे काम झाले. आणि जेव्हा आंघोळ केल्यानंतर त्या नोकराच्या पत्नीने इतर घरकाम करायला सुरुवात केली, त्याच दरम्यान त्या महिलेला पटाका आणि रांग चोरण्याची संधी मिळाली आणि तिने पटाका आणि रांग चोरली आणि दोन्ही वस्तू चोरून तेथून पळून गेली आणि थेट मंत्र्याकडे गेली आणि पटाका आणि रांग त्या मंत्र्याला दिली आणि असेही सांगितले की त्या नोकराच्या पत्नीच्या मांडीवर तिळाचे चिन्ह आहे. आणि मंत्र्याने पटाका आणि रांग घेतली आणि थेट राजाच्या दरबारात पोहोचला आणि राजाला म्हणाला, महाराज, मी नोकराच्या पत्नीसोबत दोन दिवस राहून आलो आहे आणि तिने मला हा पटाका आणि रांग दिली आहे. अशा प्रकारे मंत्र्याकडून हे ऐकताच राजाने ताबडतोब दरबाराला धरले आणि सेवकाला बोलावले. मग मंत्र्याने दरबारातील सेवकाला पटाका आणि रांग दाखवली आणि म्हणाला, महाराज, मी सेवकाची अट पूर्ण केली आहे. आणि त्याने दरबारात असेही सांगितले की सेवकाच्या पत्नीच्या मांडीवर तीळ आहे. हे ऐकून सेवकाला विश्वास बसला की आज माझ्या पत्नीने तिचे पवित्र्य पूर्णपणे नष्ट केले आहे. आता सेवकाचा आपल्या पत्नीवरील विश्वास उडाला. राजाने अटीनुसार सेवकाला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली आणि पंधरा दिवसांनी त्याला फाशी देण्याचा आदेश दिला आणि सांगितले की पंधरा दिवसांनी सेवकाला फाशी दिली जाईल. आता सेवकाच्या मृत्यूचा दिवस जवळ येऊ लागला. अखेर तो दिवस आला ज्या दिवशी त्याला फाशी द्यायची होती. जेव्हा त्याला फाशीच्या फाशीजवळ आणण्यात आले तेव्हा सेवकाला त्याची शेवटची इच्छा विचारण्यात आली. मग सेवक म्हणाला की महाराज, माझी शेवटची इच्छा आहे की मला माझ्या पत्नीला शेवटचे भेटायचे आहे. आणि अशा प्रकारे राजाने सेवकाला आदेश दिला की तुम्ही तुमच्या पत्नीला भेटू शकता. मग तो नोकर काही दिवसांची परवानगी घेऊन घरी गेला आणि आपल्या पत्नीला सांगू लागला की तू माझा विश्वासघात केला आहेस आणि मला फसवले आहेस. मी तुझ्यावर विश्वास ठेवला होता आणि राजासमोर मंत्र्याकडे अशी अट ठेवली होती आणि राजाच्या दरबारात मी म्हटले होते की माझी पत्नी चारित्र्यवान आणि पवित्र स्त्री आहे आणि कोणीही तिचे पवित्रत्व नष्ट करू शकत नाही. मी ते करू शकत नाही. जर कोणी ते नष्ट केले तर मला फाशी द्या आणि तू विश्वासू पत्नी असण्याचा धर्म नष्ट केला आहेस. काही दिवसांनी मला फाशी दिली जाईल. तू माझ्या श्रद्धेचा विश्वासघात केला आहेस. मी तुझ्यावर विश्वास ठेवला होता आणि तुला घरी एकटी सोडले होते. नोकराकडून हे ऐकून त्याच्या पत्नीने त्याला त्या महिलेबद्दल सांगितले जी तिच्या पतीची काकू असल्याचे भासवून त्यांच्या घरी आली होती. परंतु नोकराने त्याच्या पत्नीवर अजिबात विश्वास ठेवला नाही आणि नोकर राजाच्या दरबारात पोहोचला. मग काही कारणास्तव राजाने त्या नोकराची फाशी काही दिवसांसाठी पुढे ढकलली आणि त्याला तुरुंगात टाकले. तिच्या पतीला निर्दोष सिद्ध करण्यासाठी नोकराची पत्नी एका वेश्या म्हणजेच गाणारी आणि नाचणारी स्त्रीचा पोशाख घालून राजदरबारात पोहोचली आणि राजासमोर तिचे नृत्य दाखवण्याची परवानगी मागू लागली. राजाने त्या महिलेचे सौंदर्य पाहून नाचण्याची परवानगी दिली. मग राजवाड्यातील नोकरांनी तिच्या नृत्याची व्यवस्था केली. मग जेव्हा त्या नोकराची विश्वासू पत्नी नाचू लागली तेव्हा राजा तिच्या नृत्य पाहून खूप मोहित झाला आणि मग राजा म्हणाला, मी तुझ्या नृत्य याने खूप प्रसन्न झालो आहे. तू जे मागशील ते माग, कारण मी ते तुला देईन. तेव्हा त्या सेवकाच्या पत्नीने म्हटले, महाराज, तुमच्या दरबारात एक चोर आहे ज्याने माझी सोन्याची अंगठी चोरली आहे आणि तुम्ही त्याला मृत्यूदंड द्यावा. हे ऐकून राजा म्हणाला, ठीक आहे, माझ्या दरबारात तुमचा चोर कोण आहे ते सांगा, मी त्याला नक्कीच मृत्यूदंड देईन. आणि मग त्या सेवकाच्या विश्वासू पत्नीने म्हटले, महाराज, दुसरे कोणीही नाही, तुमच्या मंत्र्यांनी माझी अंगठी चोरली आहे, तुम्ही त्याला मृत्यूदंड द्यावा. ही महिला मला चोर म्हणत आहे. हे मंत्र्याने ऐकताच मंत्र्याने लगेच म्हटले, महाराज, मी शपथ घेतो की मी तिची अंगठी चोरलेली नाही आणि मी तिला आजपर्यंत कधीही पाहिले नाही. मग मी तिची अंगठी कशी चोरू शकते? मी आजपर्यंत तिचा चेहरा पाहिलेला नाही. आज पहिल्यांदाच मी तिचा चेहरा पाहत आहे. मंत्र्याने सांगितले की मी आजपर्यंत या महिलेचा चेहरा पाहिलेला नाही. तेव्हा ती विश्वासू महिला तिच्या ख्या पोशाखात आली आणि म्हणाली, महाराज, या मंत्र्याने मला कधीही पाहिले नाही, म्हणून तुम्ही त्याला विचारा की त्याने हा पटाका आणि कटरा कुठून आणला आहे आणि मी तुमच्यासोबत काम करणाऱ्या त्या नोकराची पत्नी आहे आणि तुम्ही माझ्या निर्दोष पतीला फाशी देणार आहात, म्हणूनच मला हा पटाका आणि कटरा मिळत नाही. मला तुमच्या दरबारात वेश्या म्हणून यावे लागले. मी तुम्हाला या मंत्र्याबद्दल संपूर्ण सत्य सांगेन. तुमच्या या मंत्र्याने माझ्या पतीची मावशी असल्याचे भासवून जादूटोणा करणाऱ्या एका महिलेला माझ्याकडे पाठवले होते. तिने कपटाने माझ्या मांडीवरचा तीळ शोधून काढला आणि त्याच मंत्र्याने हा पटाका आणि कर्मकर चोरला आणि त्याला दिला आणि तुमच्या मंत्र्याने तिला त्या बदल्यात खूप पैसे दिले आहेत आणि हीच माझ्याशी केलेली फसवणूक आहे. महाराज आणि मी अजूनही माझ्या पतीशी विश्वासू आहोत. महिलेकडून हे ऐकून राजाने त्या महिलेला बोलावले. मग राजाच्या भीतीने त्या महिलेने राजाला मंत्र्याबद्दलचे सत्य सांगितले, ज्यामुळे राजाने सेवकाला कैदेतून सोडले आणि त्याच्या जागी मंत्र्याला फाशी दिली. कथा पुढे सांगताना यमराज म्हणतात, हे देवऋषी नारद, अशा प्रकारे त्या सेवकाच्या विश्वासू पत्नीने शेवटी राजाला सांगितले, महाराज, मी माझ्या पतीवर खूप प्रेम करते. मी एक चारित्र्यवान स्त्री आहे आणि मी कधीही माझ्या पतीचे नाव माझ्या तोंडून काढत नाही. अशा प्रकारे यमराज म्हणतात, हे देवऋषी, कथा संपली. आता तुमच्या तीन प्रश्नांची उत्तरे ऐका. तुमचा पहिला प्रश्न होता की कोणती स्त्री काळाच्या आधी विधवा होते? ज्या स्त्रिया आपल्या पतीचे नाव तोंडातून काढून नेहमी त्यांना नावाने हाक मारतात त्या स्त्रिया काळाच्या आधी विधवा होतात आणि पतीशिवाय दुःखी जीवन जगतात. कारण जर एखाद्या स्त्रीने तिच्या पतीचे नाव तोंडातून काढून टाकले तर पतीचे वय कमी होते आणि त्या महिलेचा पती काळाच्या आधी मरतो आणि ती स्त्री काळाच्या आधी विधवा होते आणि पतीशिवाय दुःखी जीवन जगते. ती दुःखी जीवन जगते. तुम्ही ज्या महिलांबद्दल बोलत होता त्यापैकी एक याच कारणामुळे विधवा झाली. त्यापैकी एक एका सेवकाची पत्नी होती, जी एक समर्पित पत्नी होती. ही महिला कधीही तिच्या पतीचे नाव घेत नव्हती, ज्यामुळे ती अजूनही विवाहित आहे आणि आनंदी जीवन जगत आहे. आणि जी स्त्री काळाच्या आधी विधवा झाल्यानंतर दुःखी जीवन जगत आहे ती नेहमीच तिच्या पतीला नावाने हाक मारत असे, ज्यामुळे तिच्या पतीचे आयुष्य कमी होत गेले आणि नंतर तिचा पती काळाच्या आधी मरण पावला. आज ती स्त्री दुःखी जीवन जगत आहे. म्हणूनच कोणत्याही महिलेने तिच्या पतीचे नाव घेऊ नये. आणि तुमचा दुसरा प्रश्न होता की कोणत्या महिलेला आयुष्यात कधीही आनंद मिळत नाही आणि ती पती असूनही नेहमीच दुःखी जीवन जगते. म्हणून समजून घ्या की ज्या स्त्रिया आपल्या पतीची परवानगी न घेता कुठेही जातात त्या कधीही आनंदी जीवन जगू शकत नाहीत. अशा महिला आयुष्यभर दुःखी राहतात आणि त्यांना त्यांच्या पतीचे प्रेम कधीच मिळत नाही. तुमचा तिसरा प्रश्न होता की अशी कोणती गोष्ट आहे जी पत्नी तिच्या पतीने मागितली तरी ती देत नाही. म्हणून समजून घ्या की ती गोष्ट म्हणजे अत्याचार. एक सुसंस्कृत आणि चारित्र्यवान स्त्री कधीही तिच्या पतीला सोडत नाही आणि ज्या स्त्रिया आपल्या पतीवर अत्याचार करतात त्या कधीही चारित्र्यवान नसतात आणि अशा स्त्रिया आयुष्यभर दुःखी राहतात, त्यांच्या आयुष्यात कधीही आनंद येत नाही आणि अशा स्त्रिया वेळेपूर्वी विधवा होतात. आणि अशा प्रकारे कथा ऐकल्यानंतर देव ऋषी नारद त्यांच्या तीन प्रश्नांची उत्तरे मिळवून समाधानी होतात आणि म्हणतात की हे धर्मराज, प्रत्यक्षात चारित्र्यवान स्त्री कधीही दुःखी जीवन जगत नाही. तर धर्मराज म्हणतात नाही, कारण लक्ष्मी नेहमीच अशा घरात राहते आणि ते घर नेहमीच धन आणि आनंदाने भरलेले असते आणि चारित्र्यवान महिला नेहमीच घराला स्वर्ग बनवतात. मित्रांनो, जर तुम्हाला सर्वांना ही कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्कीच जय श्री राम लिहा आणि व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.